पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो बाळा जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो बाळा जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो बाळा जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो बाळा जो. नमस्कार सर्वांना, कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी येत आहे आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव आपल्या भारतामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील वैद्य अष्टमीला रोहिणी नक्षत्रावर मध्यरात्री ठीक 12 वाजता कंसाच्या बंदिवासात भगवान श्रीकृष्णाचा पिता वासुदेव व माता देवकीच्या पोटी जन्म झाला आणि श्री विष्णूंनी आठवा अवतार श्रीकृष्णाच्या रूपात घेतला. श्रीकृष्ण हे देवकीचे आठवे अपत्य म्हणून जन्माला आले होते. मथुरेत जन्म झाल्यानंतर कृष्ण गोकुळात गेला. तिथे त्यांचा जन्मोत्सव अगदी धूमधडाक्यात साजरा केला जातो आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा केला जातो. यालाच काही ठिकाणी दहीहंडी असे म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कधी आहे, या दिवशी घरामध्ये आपण बाळकृष्णाची पूजा कशी करावी, पाळणा कसा हलवावा, आपण जी पूजा आहे ती कधी करावी, पूजेचा शुभ मुहूर्त, ही पूजा कधी उचलायची, उपवास कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती म्हणजे जन्माष्टमीविषयीचा संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी तिथीची सुरुवात 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजून 39 मिनिटांनी सुरू होईल आणि 27 ऑगस्ट रोजी पहाटे 2 वाजून 19 मिनिटांनी समाप्त होईल. तर सोमवारी रात्री 12 वाजता ही पूजा आपल्याला सुरू करायची आहे. तर उदय तिथीनुसार 26 ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे आणि कृष्णाच्या पूजेची वेळ आहे 12 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे बाळकृष्णाची पूजा करण्यासाठी तुम्हाला 45 मिनिटाचा वेळ मिळणार आहे. जन्माष्टमीला प्रभू श्रीकृष्णाची विशेष पूजा केली जाते. तर पूजेसाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूया. तर मी जन्मोत्सव साजरा करण्यासाठी बाळकृष्णाला पाळणा घेतला आहे. त्यासोबतच एका तामणामध्ये श्रीकृष्णाची मूर्ती मी स्वच्छ करून घेतलेली आहे. बाळकृष्णासाठी कपडे आणि दागिने घेतले आहे. मोरपीस असलेला मुकुट घेतला आहे. या ठिकाणी काही फुलं, गजरे, तुळशीपत्र आणि गणपतीसाठी दुर्वा घेतलेली आहे.
या पूजेमध्ये तुळशीपत्र आणि पिवळी फुले अवश्य असावीत. इथे काही फळ नैवेद्यासाठी घेतलेली आहेत. गाय वासरूची मूर्ती घेतलेली आहे. हळदी कुंकू घेतलेले आहे. त्यासोबत नैवेद्यामध्ये मी बरेच पदार्थ घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी मिठाई घेतलेली आहे. गोपाळकाला करून घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला सुकामेवा लागणार आहे. त्यामध्ये मी बदाम, खडीसाखर घेतली आहे. कृष्णाला सर्वात जास्त आवडणारा लोणी घेतला आहे. त्याचबरोबर तसेच पूजा करण्यासाठी 2 निरांजन घेतले आहे. तेलवाती लावून पंचामृत घेतलेलं आहे. स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. इथे नैवेद्यासाठी सुद्धा स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. अक्षदा घेतलेल्या आहे. त्याचबरोबर चंदन, घंटा, माचीस, इथे कापूर घेतला आहे. आरतीसाठी धूप आणि श्री गणेशाची मूर्ती घेतलेली आहे. तर एवढं साहित्य मी गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा करण्यासाठी घेतलेलं आहे. तुमच्याकडे यापैकी एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं, फक्त मनोभावे पूजा करावी. तर जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली सकाळची रोजची कामे करून घ्यायची. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची. देवपूजेत आपण बाळकृष्णाची पूजा करायची आहे. पण या दिवशी रात्री 12 वाजता जन्माची वेळ असते, तर या जन्माच्या वेळी आपण श्रीकृष्णाची विशेष पूजा करायची आहे. शुभ काळात केलेली पूजा देवाला अतिप्रिय असते आणि ही शुभही मानली जाते. तर आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडावा आणि त्यावरती नवं कोरं शक्य असेल तर पिवळं वस्त्र टाकावं. तर या ठिकाणी मी अशी पूजेची तयारी केलेली आहे. सर्वात आधी आपण अक्षदा बनवून घेतल्या वाटीमध्ये थोडे तांदूळ घेऊन यामध्ये हळदी कुंकू मिसळून आपण आधी अक्षदा तयार करून घ्यायच्या. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घ्यायची. अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करत असतो. त्यानंतर आपण गणेश पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पाशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण मानली जाते. तर एका तामणामध्ये श्री गणेशाची मूर्ती ठेवून त्यावरती आधी स्वच्छ पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. यावेळी ओम श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. गोकुळाष्टमीच्या दिवशी अनेक जण रात्री 12 वाजेपर्यंत व्रत ठेवतात. मंदिरात झाक्या सजवतात. देवाला पाळण्यात झोका दिला जातो. अनेक ठिकाणी दहीहंडीचे आयोजन करण्यात येते. अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्मोत्सव ठिकठिकाणी साजरा केला जातो. तर गणपतीला अभिषेक करून झाल्यावर आपण चौरंगावरती थोड्या अक्षदा ठेवून गणपतीची मूर्ती स्थापन केलेली आहे. गणपतीला चंदन, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि गणेशाला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. तर या दिवशी कृष्णाच्या बाळस्वरूपाची, कृष्णाच्या बालरूपाची पूजा केली जाते. तुमच्या देवघरातील जी कृष्णाची मूर्ती असेल छोटी, तर त्या मूर्तीची आपण या दिवशी पूजा करायची असते. तामणामध्ये फुलांची सजावट करून बाळकृष्णाला स्नान घालायचं आहे. यावेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आपण भगवान श्री कृष्णांना स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर आपण चंदनाचा अभिषेक श्रीकृष्णावरती करणार आहोत. श्रीकृष्णांना चंदन आणि पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चंदनाने आपल्याला स्नान घालायचे आहे आणि पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करून मग आपण ती मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अभिषेक केलेले पाणी मात्र रात्री टाकून देऊ नका, एका भांड्यामध्ये ते तसेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कुंडीतील एखाद्या झाडाला घालू शकता. अभिषेक घातल्यानंतर एका स्वच्छ कपड्याने पुसून चौरंगवरती अक्षदा ठेवून त्यावरती बाळकृष्णाची आपण स्थापना करायची आहे. बाळकृष्णाला या दिवशी आपण साज शृंगार करायचा आहे. तुम्हाला हवं ते वस्त्र दागिने घालून घ्यायचे आहे. पिवळा रंग श्री विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही या पूजेमध्ये पिवळ्या रंगाचा वापर अवश्य करा. जे काही अलंकार आभूषणे कृष्णासाठी घेतलेले, मोरपिसाचं मुकुट, हे सर्व त्यांना घालून घ्यायचं आहे आणि मग त्यांची पूजा करायची आहे. या दिवशी बाळकृष्णाचा साज शृंगार करायचा आहे. जेवढे छान सजवता येईल तेवढे छान सजवायचे आहे. कृष्णाला सजवण्यासाठी जे साहित्य या दिवशी तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल, तर असे आपण कृष्णाला छान सजवले आहे. मोरपीस असलेला मुकुट घातलेला आहे, चंदनाचा टिळा लावलेला आहे, तुळशीपत्र, मंजुळा आणि पिवळी फुले अर्पण केलेली आहे. तुळस आणि पिवळी फुले भगवान कृष्णांना अतिप्रिय आहे. त्यानंतर आपण पूजेमध्ये इतर कोणती मूर्ती, गाय वासरू ठेवले असतील तर त्यांची देखील पूजा करून घ्यायची आहे. गाय वासरूला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून घ्यायची. या दिवशी कृष्ण जन्माच्या रात्री कृष्णाची विशेष पूजा करून नंतर कृष्णाला पाळण्यात ठेवून झोका द्यायचा आहे. पण त्यापूर्वी आपण बाळकृष्णासाठी छानसा पाळणा सजवायचा आहे, त्यांच्यासाठी फुलांचं आसन करायचं आहे आणि त्यानंतर छोटा बाळकृष्ण आपल्याला हळुवारपणे अलगद उचलून पाळण्यामध्ये ठेवायचा आहे. आपल्या देवघरात जो छोटा बाळकृष्ण असतो त्या मूर्तीच्या पूजेला या दिवशी जास्त महत्त्व असते. कृष्णाला पाळण्यात ठेवल्यानंतर जे काही अलंकार आभूषणे आहेत ते त्यांना घालून घ्यायची आहे. तुळशीपत्र, फुलं त्यांच्याजवळ ठेवायची. त्यानंतर नैवेद्य आपण अर्पण करणार आहोत. तर मी या ठिकाणी मिठाई गोपाळकाला करून घेतलेला आहे. त्यासोबतच लोणी हे बाळकृष्णाला अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच बदाम, खडीसाखर, फळेसुद्धा ठेवलेली आहे. प्रत्येक नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे.
या दिवशी तुळशीला जास्त महत्त्व असते, त्यामुळे नैवेद्यासाठी मी पाणी घेतलं आहे. तर यामध्ये सुद्धा तुळशीपत्र टाकलेलं आहे. नैवेद्य दाखवताना ओम नमो भगवते वासुदेवाय भगवान श्रीकृष्णाय नमः नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवायचं आहे. मध्ये पानीयम समर्पयामी याचा अर्थ असा की आपण पाणीसुद्धा अर्पण करत आहोत. त्यानंतर धूप ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जो येईल तो पाळणा म्हणायचा आहे आणि झोका द्यायचा आहे. तुम्हाला जर पाळणा म्हणता येत नसेल तर यूट्यूबवरती लावूनसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. बाळा जो जो रे कुळभूषणा श्रीनंदनंदना निद्रा करी बाळा मनमोहना परमानंदा कृष्णा बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळी आला शिवनमाळी पाळणा लांबविला गोकुळी धन्य केले गवळी बाळा जो जो रे. तर या ठिकाणी मला येईल तसा पाळणा मी म्हटलेला आहे. पाळणा म्हणून झाल्यावरती आपण बाळकृष्णाची आरती करायची आहे, घंटानाद करायचा आहे. रात्री पूजा करून झाल्यानंतर श्रीकृष्णाला आपण मंत्रपुष्पांजली अर्पण करत असतो. तर ओंजळीमध्ये फुलं घेऊन ती श्रीकृष्णाच्या चरणाशी आपल्याला वाहायची आहे. रात्री 12 वाजता आपण जन्मोत्सव साजरा करत असतो. पूजा झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली अर्पण करायची आहे. शेवटी धूप दीप ओवाळायचे आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. ही पूजा सोमवारी आपल्याला रात्री 12 वाजता करायची आहे. पूजेची तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता, मात्र पूजेला सुरुवात तुम्ही 12 वाजून 1 मिनिटानंतर करा. ते तुम्ही रात्री पाऊण तासामध्ये पूजा उरकवू शकता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाला आहे त्या दिवशी पंचोपचारे पूजा करून मग आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. श्रीकृष्णाला महानैवेद्य अर्पण करायचा आहे. तर नैवेद्य म्हणून आपण गोपाळकाला करायचा असतो, जो श्रीकृष्णाला अतिशय प्रिय आहे. तुम्ही जर घरीच ही पूजा करणार असाल तर घरातील सर्व मंडळींनी मिळून सहपरिवार ही पूजा करायची आहे आणि घरातील सर्व महिलांनी मिळून पाळणा हलवायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख समृद्धी प्राप्त होते, आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि त्यांना मोक्ष प्राप्ती होते असे म्हणतात. त्यामुळे येत्या जन्माष्टमीला सुद्धा तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी पूजा नक्कीच करा. भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची पूजा कशी करायची हे दाखविले आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्याकरिता प्रियाणीज ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.